नमस्कार, Aadiwasi Janjagruti चॅनलमा मी राकेश पवार आफोचो एक बार आखान स्वागत करो हो. आज आपू एक नवीन व्हिडिओ आणि एक नवीन विषय लीन आवणे होन रह्या हा. चू सेतु बोगस डॉक्टर. ए तुम आखा हा माहिती सेतु की आपणा पूर्ण जिल्हामा एक बोगस डॉक्टर हुदणे मोहीम चालू से आणि ज्या बोगस डॉक्टर सेता तीन ऊपर कारवाई देखील होणे होन रही है. तू न्यूजपेपरमा बातमीमा हे बांधणे जोन रह्या हा. आणि इनामा बोगस डॉक्टर बाबतीमा कहे तर आपण धडगाव तालुका अग्रेसर सेतु, म्हणजे खूप अगोल सेतु, का की प्रत्येक गावमा बोगस डॉक्टर एमी जुवणे होन रह्या आणि प्रशासन तीन ऊपर कारवाई भी करणे होन रही है. आणि आपणा माणे तीनू माणो डॉक्टर पर ट्रीटमेंट भी लेणे होन रह्या. थोडाक माणो यो भी कोण सेतो के चे जाईन हुदरी जातला बा होलो. ते इनो असंख्य प्रश्नान ज्या उत्तरे हुदणे आपू प्रयत्न करू. आपू हाते ओरिजिनल डॉक्टर से तीन डॉक्टर हाते आपू चर्चा करणे से नेमका या बोगस डॉक्टर नेमको से काय. मे हाते सेतु डॉक्टर हेमंत पावरा. हेमंत सर, तारो स्वागत से तो हमरा Aadiwasi Janjagruti चॅनलमा.
नमस्कार.
सर, पेल तारी ओळख आप दे हमरा प्रेक्षक होते हाजावे.
हा, नमस्कार. मारो नाव डॉक्टर हेमंत पावरा. मारो एम बी बी एस शिक्षण बीजे मेडिकल कॉलेज पुणे यो इलो सेतो ह. मी सध्या मी अ, अगोला शिक्षण करता, म्हणजे पोस्ट पोस्ट ग्रॅज्युएशन करता जनरल सर्जन मुंबई ह्यारी नियुक्ती रही है.
ते डॉक्टर साहेब, आपणा जो नंदुरबार जिल्हो सेतु इन जिल्हामा सध्या ती बी मोहीम चालू से बोगस डॉक्टर करता आणि बोगस डॉक्टर एमी आपणा पूर्ण खेडेगाव पर सापवणे होन रह्या की या बोगस आमु कोई या नेमका बोगस डॉक्टर उलखणो के है?
या ज्या बोगस डॉक्टर करेन तुम कहता है या म्हणजे अनोंदणीकृत, म्हणजे तिनी नोंदणी जे जो अख्खं डॉक्टर भवन जी संस्था आहे चारी नोंदणी नाही राहिली राहते, म्हणजे तीन ऊपर काढली बी डिग्री नाही राहतली बो.
नाही
म्हणजे बंगाली हो गया किंवा या ज्या ओला प्रॅक्टिशनर कोणी फक्त प्रॅक्टिस करता एकदा पार होईने त्या बी बोगस डॉक्टर तीन ऊपर नोंदणीकृत कालच रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट नाही राहतलो बो. ज्या म्हणजे ज्या तीन पॅथी हिकला निंदे राहतो, म्हणजे डॉक्टर की हिकला निंदे राहतात तीन हा अनोंदणीकृत डॉक्टर कहतला आपण.
डॉक्टर साहेब, एक आमरे होली बी शंका से ती ह्यारी ज्या डॉक्टर जुवणे होन रह्या जोला मु माणो हाते चर्चा बी करी ते तिंद्रो हे कहणे जातलो की तिनु डॉक्टर पहा वेगु इलाज होई जातलो, जोलो सरकारी मा आमु जातला ते तार इलाज वेगु नेतलो, वेगानी हुदरतला, एकदा होरी बी आयो ते होरी वेगोनी उतरतलो. पण तिनु बोगस डॉक्टर जे आम्ही सध्या बंगाली डॉक्टर हे कहणे होन रह्या गावमा वगैरे सेता तिनु पहा जाईन इलाज करता ते लगेच इलाज होई जातलो हे कहतला. ते नेमको काय कारण काय से?
तेना मागे यो कारण से तो के बाल आपणा माणे जे सेता हिया खेती कामे करणार रहतला तिनु को लोक सेतो के एक दी भी वाया नहीं जाणू तिनु बंगाली डॉक्टर परे ज्या दवा वापरतला सेता म्हणजे आखा पर जे आमू वापरतो दवा चीज वापरतला पण तिनूर जो डोस येतो हो किंवा ज्या दवा वापरून नाही जोवे त्या ओला ओला दवा वापरतला की तात्काळ आराम लागतो, म्हणजे आजार बरून नाही येतलो, फक्त ते आजार लिकावण्यांच्या दवा जुडतला.
हम्म हम्म
तिना दवामुळे काय करतला की जो आजार सेतो तो एकदम काही बी शरीरामध्ये लिकाय जातलो आणि आपो हाजो लागण्या जातलो. म्हणजे हा जो आजार नाही येतलो, फक्त त्याचे लक्षण हाजर येतला.
अन तो जी दवा से ते या धीरा डॉक्टर कहाणी वापरतला, जर तिनु दवामुळे जर तिनु लगेच आराम जुडतलो ये मग धीरा डॉक्टर बी वापरणं जोयची दवा.
हा आणि एक कहलो रहितलो आम्ही आमू चार पाच वरी सहा वरी ज्या हिकतला डॉक्टर आहे तो चोस काय मी हिकतला नाही की काली बी दवा आपू हो ते आजार एमी ज्या बोगस डॉक्टर्स येता हे काय करतला की जो आजार हसकरी निदान होणं जो आहे जो निदान नाही सरासर आखो जो हायर डोस येतो हो किंवा स्टिरॉइड्स येता या सरास आखा पेशंट हापतला.
हम्म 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 हम्म
तेरमुळे काय येतलो की जो आजार सेतो ने पटकन दाबाय जातो आणि लगे हाजो लागण्या जातो. दुईतर्फी तलार रावतली म्हणजे कहले की हे आजार बी मार सकतली आणि चीज फिरीन आपू लागे ते आपडो बी नुकसान आहे.
आपणो बी नुकसान जातलो.
पण काय येतलो यो नुकसान लगे नाही जाणवतलो, यो आपू वार टाइम लागतलो तिना नुकसान समजणे झोलो की सेतो आपू.
हम्म
एमे आपा आदिवासी समाजમાં बीपी पेशंट पेल कमी होतो, कमी म्हणजे नी नी प्रमाणे होता, शुगर पेशंट होता च्या हे होत गेला असेल ते तेरो कारण जी दवा असे ते.
हम्म ते डॉक्टर साहेब आमु ह्यो बी कहे जहलो तू कहे की या ज्या औषध वापरतला इंजेक्शन वापरतला आणि एकदम हाय डोस रहितला कहे तू की तीनुमुळे तीनू लगेच है, पण या इंजेक्शन लेण्यासी तीनू अगल काय काय प्रॉब्लेम आवतला?
हम्म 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 एमी मी वारसदा म्हणजे मारा देखना बी पेशंट आवला की तिनो पाय दुखतला काय दुख म्हणजे हाजून नाही येतलो आंबिलू हाजोय पडतलो हे करून आवतला.
हम्म
ते ज्या बोगस डॉक्टर पर सेता हे असे ते हाय डोस स्टिरॉइड बी लेतला जो की कधी मोठलो डॉक्टर पटकन वापरतो नाही.
हम्म
आणि ज्या पेन किलर्स येतात ने च्या एमे कालो बी जो नोंदणीकृत डॉक्टर ते जो पेल तहा एक दुई स्टिरॉइड म्हणजे ज्या पेन किलर्स येतात च्या एकदम कमी डोस माय तेरो वजन बालीन तेरो दुखणं कतरो बालीन आपतलो.
हम्म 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 हम्म
ते तेरमुळे काय जो गोलो तिना साईड इफेक्ट येतो कमी म्हणजे नी नी प्रमाण रेतलो. पण इंद्र कोहलो रेतलो एकदम हाय डोस मा आपतला आणि एकच पेन किलर नी आपता तिनो चार पाच पेन किलर एक बार दाब देतला आणि तिनो हाते जो स्टिरॉइड स्टिरॉइड तिना हाते तिनो दुखणं आखो बंद हो जातलो.
हम्म
आणि जे हाय डोस जो पेन किलर्स येतो तेरमुळे तिना हा म्हणजे किडनी आजार हे हल्ली आपला आदिवासी एरियाમાં बी किडनी पेशंट जे फेल होणे वार प्रमाण होत गेलो येतो जेनु किडनी आजार होणे हंड या ज्या आजार तिनु पेल तहना जाणव्या पण काही कालांतरात तिनु गयानंतर तिनु अचानक केहमे किडनी आजार निकली गयो ते तेर मागे या कारण इथला एकदम कमी पैहाम सेवा जुट जातली.
हम्म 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 हम्म
ते ज्या नोंदणीकृत डॉक्टर का तिनु पा जाणे हे त्या निष्काळजीपणा करता किंवा मग तिंद्र स्वार्थ म्हणजे पैहा वाद जातला बो हे करून जातला निंदे आणि तेरो साईड इफेक्ट हे करीन किडनी इथं फक्त किडनी नाही गयो म्हणजे वार आजार रहितला झोला आम्ही समजले लिव्हर बी प्रॉब्लेम होई जातलो की नो एमे जो शुगर स्थिती है, ही शुगर जास्ती होणे मागे कारण आदिवासी समाजाમાં ये स्थितो की स्टेरॉइड अननेसेसरी, म्हणजे स्टेरॉइड हाजली दवा से पण तिने तेरा टाइम पर तोला तोला पेशंट हो, म्हणजे जो पेशंट क्रायसिस मा येतो, म्हणजे एकदा तिना खूपच दुखणं से तिनो वापरायनच जुयची, म्हणजे ती दवा हाजी सेहनी म्हणजे हाजी निंदे नी कोई मी हाजी से पण तिनो निदान करीन तीन रोगो पर वापरायनो जुये या सर्रास आखा पेशंट होचो जातला तिनामुळे ही प्रॉब्लेम होणे होते.
हम्म. हम्म. नक्कीच आपणा माणे कहतला बी की एकूच इंजेक्शन तीन डॉक्टर पा दिगालो ते लगेच मी लगेच हाजोय गयलो, पण तेरा दुष्परिणाम ज्या सेताच्या तेरा खूप मोठा. एमी सध्या तरी आपू मोबाईल व्हॉट्सअप पर बालता महिलान खबर खूप रहीतरी दाडीन देठोन तीनामा एक दो अचानक झटका मर गइलो हे बी कहतला, इना शुगर होतो बीपी होतो हे ते यो या ज्या कारणे सेता देठोने ज्या माणे मरता हा ते कदाचित यो बी एक मोठं कारण होई शकतलो की.
हम्म. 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 हा होई सकतलो. एमी हय धोलो तुम कोई हय वारा मेडिसिन हाय डोस मापतला त्यामुळे एमी एकदा शुगर येतले हादला म्हणजे चोवीस पंचवीस वयन पुरी बी शुगर होणे हंडू हेमी ते अचानक निदान त्यांनी करतला एमी बोगस डॉक्टर पर जायते तपासणी रहितला, हा तपास विदाउट तपासण्याच्या डोस आप देतला ते ओला बी इंजेक्शन होतला दवा गुलिया रहितला की त्या शुगर बी वधाड शकतो अचानक वध जायनंतर ते शुगर ते म्हणजे एक तर कमी जाय ते बी त्रास होईतलो आपो हो एकदम वधार ते बी त्रास होईतलो, म्हणजे माणूस मरी बी शकतो एकदम हाय शुगर मध्ये मरी बी शकतो होलो काही नाही.
हम्म. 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 हम्म.
ओला वार आधार असे त्याचे किडनी निकामी करतात, म्हणजे किडनी निकामी होणे जो लगेच नाही मरू शकतला तिना वार लागतलो, पण या हाय शुगर गे किंवा ते माणूस जीव धोको राहू शकतो.
हम्म. माणे या बी कहतला आपणा की इनु बोगस डॉक्टर पा गया नंतर जेतार आपू एकदा एमडी पा किंवा एमबीबीएस बीएमएस डॉक्टर पा गया तर गोळ्या बी लेणे करता खूप महागडा गोळ्या आपतलाच्या तिना मेडिकल बी पुरवडतो निंदे तिनो आणि इनु बोगस डॉक्टर पा गया नंतर इंजेक्शन बी देवाय जातलो तिनो हाजो बी लागणे होऊन जातलो आणि गोळ्या बी जागे जुड जातला.
हम्म. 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 जागेच मेडिसिन जागेच गुट्या बी अपघाताला ते योच से म्हणजे चारी अंतो इंजेक्शन बी जागे जुडतलो आणि तुम तपासणी करणं पडतलो, तपासणी मार पैसा लागता त्याला माणूस चूक करणे हे ओगो पोचवतलो.
हम्म हम्म.
तपासणी न करता इंजेक्शन बी जोडे तिनो गुट्या बी जोड जाता. तर पण तेरमुळे काय करतलो तेरो आर्थिक नुकसान नाही होणे जातलो, म्हणजे तिना तेरो बॉडी नुकसान होईल म्हणजे तेरो शरीर नुकसान होईल चाल है पण आर्थिक नुकसान आहे.
हो, आर्थिक नुकसान नाही होणे.
पण यस यस समजिले जो चेत चेत दखडेन जर तेरो आधार वध गयो तर याच पैशाच्या मोठला डॉक्टर पतीनो जाईन बनवतलो ऍडमिट बी करून येतलो नाही तर तिनो हो हे जेव्हा बी धोको राहतो म्हणजे जर आधार होत गयो हे वार आधार वाला रहितला की टीबी सारखा आधार खोकला नाही हे वार रहितला ते या स्टिरॉइड दवा लीन एक दोर वार दाबाय जातला म्हणजे चु एक पारेच उंबली नाव तुलो तो आजार एक पारेच के तो वजन कमी गयो नहीं गयो ते जो टीबी आजार होलो से तो की तिना आपण सहा महिना गुट्ट्या लिहूनच पत्र म्हणजे सरकारी जोडतलो वेगळी बात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण यहाँ ज्या मोठा आजार असे त्याच्या पट्ट दिन पसरतला ते तिनु दाब देतलो आणि जो आजार दाब दिल्यानंतर तू फक्त पसरवण्याचे काम करतलो.
काय एमबीबीएस तू एमबीबीएस एकत्र वर्हान शिक्षण लयतलो नेमकं एमबीबीएस बनवणे करता काय लागतलो?
एमबीबीएस डॉक्टर हे बारावी नंतर मी खूप पुऱ्या खूप मेहनत करणं पडतलो. म्हणजे तू बारावी नंतर एक दोन एक एक वर्ष गॅप लीन ते नीटन एक एक्झाम आवतली चु पास होऊन येतलो.
हम्म.
ची पास होईन मेरिट मा नंतर तिना हादलो कॉलेज गव्हर्नमेंट कॉलेज उरतलो.
हम्म.
तिना नंतर बी तिना चार वर्ष तिना हिकणू पडतलो एकदम चार वर्ष चू राब राब अभ्यास करतलो, आखा आखा आधारान अभ्यास करतलो, लक्षणान अभ्यास करतलो, म्हणजे त्या पेशंट देखतलो, जे अनुभव लेतलो.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर तिना एक वर्ष इंटर्नशिप रहितली. तर या पाच साडेपाच वर्षाचो हे अभ्यास म्हणजे हे फक्त एमबीबीएस नाही, B M S, physiotherapy, B H M S या आखा डॉक्टर हे करून अभ्यास करतात, जेणेकरून एक एक आजाराबद्दल तिनु माहिती राहतली, लक्षणं राहतलो, जेणेकरून तिनु काम करत असताना पेशंट बाल बालत असताना तिनु तीन आजाराबद्दल निदान करता म्हणतोय, निदान करता येईल, तिना उपचार करता म्हणतोय.
हम्म. हम्म.
ते साडेपाच वर्षांनी या एमबीबीएस किंवा बीएमएस इनो लागीच जातला. जो जो पुलो डॉक्टर यो तिना बी एक परीक्षा फते उगल पास करीन तीन वरही फक्त तिना तिने एमडी डॉक्टर येणे हे लाग जातला.
हम्म. हम्म.
मग तीन वर्षानंतर चू एक एमडी डॉक्टर कोणी बारथे निकलतो राहतो. म्हणजे जवळपास या तीन वर्षांचे साडेपाच वर्ष होला साडेआठ वर्ष लोकांची अभ्यासच करतो. आणि या ज्या प्रॅक्टिशनर तुम्ही बोगस डॉक्टर कहता या संधीला एक दो एमडी डॉक्टर तिना पा काम करणार यो काय यो ते तिना देख देखी बालतर ही डॉक्टर काय आपण म्हणजे काय फक्त तिना तत्र म्हणजे ओहलो लक्षण आवे के यो आपण से ओहलो लक्षण आवे के यो अत्र आपण से मग तिना आजाराबद्दल किंवा तीन दवाबद्दल माहिती मिळतली, तेरा साईड इफेक्ट बद्दल किंवा इन आजारमा अत्र आपण जोये तीन आजारमा तत्र आपण जोये हे करून तिनो माहिती नाही राहतली.
हम्म.
त्यामुळे सर्रास या हायड्रोसापिन मोकली जात. आणि आपला माणूस पण या काय करतला एक वाराच कालो बी आजार के तीन चार अँटीबायोटिक नाक देण्याचे एक बार एक दुई तीन चार अँटीबायोटिक म्हणजे जो लागे चो एमा तो तिना नहीं बालतरा की यो पेशंट हो दुसरा दिगाल है ओला वाला वार दवा इतरा ज्या किडनी काम कर सकतला, म्हणजे किडनी निकामी कर सकतला किंवा लिव्हर काम कर सकतला किंवा ज्या डुला गया किंवा कानो में कानो होमरायनिंग कमी येण्या प्रमाण वारा ओला दवा इतरा के चारही नुकसान करणे होणार पण चो नी बालता सरळच्या अँटीबायोटिक ने ओला वापर करता की म्हणजे चो बी एकूच दिहाप देण्या दुई दिहाप देण्या ओलो रहितलो.
हम्म हम्म.
ते तेरो जो रेजिस्टंट करून एक कन्सेप्ट आवतले ते तिनो तिनो या ज्या एमडी डॉक्टर बी वापरतला हादा दवा तिनो पर बी त्या उपचार नाही तुलो का नाही तुलो ते इंद्रो जी वापर से ते होस करीन प्रोटोकॉल प्रमाणे वापर नाही तुलो.
हम्म.
त्यामुळे एमडी डॉक्टर पहा बी जाईने ते बी तिनो होस करून अभ्यास करून येतलो की तीन पेशंट का काली दवा केहनी केहनी चालतली. तेर मागे हेच कारण होईल की या बोगस डॉक्टर पर जाईन ट्रीटमेंट करावतला, त्यामुळे तिनो योत्र मोठो त्रास होई जातलो.
हम्म, नक्कीच आपू एकदम पैहा वाचावणे करता आपू तिनू बोगस डॉक्टर पास जातला आणि भविष्यामा मोठा दुःख आपू आमंत्रित करतला हे बी आपू कहता है.
हो हम्म हम्म
नक्कीच डॉक्टर साहेब कहे प्रमाणे एक एमबीबीएस बवणे करता और डॉक्टर बारावी नंतर एक्झाम देणो, एक्झाम मारून पास होणो, पास होया नंतर मेरिट मा आवणो, मेरिट मा आया नंतर कोतरा वर हे चारी अभ्यास करणो, नेमको मानव पर ट्रीटमेंट केहेक करनो से, काला रोगो केहेक निदान काढणो, इनांग करता यो आखो अभ्यास करीन मग डॉक्टर बनतलो. आणि ओहला ज्या बोगस डॉक्टर्स येता इंद्रा विरुद्ध जर तक्रार करणो ते तर नेमको आमु का तक्रार कर सकतला?
जी जी तुम्ही तक्रार करणे करता जी एक पर्याय म्हणजे आपला हां हां जे आपला आरोग्य यंत्रणा चालले आहे આપણે समजा प्रायमरी हेल्थ म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र से चारी मेडिकल ऑफिसर काम करतो रहितलो किंवा तालुका पर तालुका आरोग्य अधिकारी काम कर सकतो किंवा तुम्ही ग्रामपंचायत में भी एक निवेदन आप सकता की यहाँ रे यहाँ रे एक बोगस डॉक्टर काम करने हंड्रेड तर तुम जी तक्रार तुम मेडिकल ऑफिसर हो भी आप दिली पी एस सी में ते ताराच तुम एक टीम बनावीन किंवा तिना पर गुन्हो दाखल करीन तालुका आरोग्य अधिकारी मार्फत तुम तिना पर गुन्हो दाखल कर सकता.
हम्म. डॉक्टर साहेब, you duplicate doctor से किंवा you bogus doctor से हे केहेक ओळख कर सकतला बापू?
हे आमु ज्या एमबीबीएस डॉक्टर्स येतात किंवा काला बी ज्या बीएमएस डॉक्टर्स आहे त्या आखा अभ्यास करीन ठीक रहितला ते तिनो तीन एक संस्था मार्फत के जे एम एम सी करीन से तेर मार्फत आपो एक रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट जुडतलो आणि ती रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आपले आखी डिटेल डॉक्टर नाव किंवा तेरो रजिस्ट्रेशन नंबर आखो रहितलो.
हम्म. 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 हम्म.
ते कालू बी डॉक्टर प्रॅक्टिस करतलो ते तार तेरो हॉस्पिटल लागतलो ते तार तिनो कंपल्सरी तो की ते जाहरे तेरे कॅबिन में तेरो डिग्री टांगीन में कोण येतलो आपो तेरे डिग्री में आखो तेरे इन्फॉर्मेशन आखो एक काहरी कॉलेज में येलो से कालो डिग्री सर्टिफिकेट काहरी देखो से ते आखो लगाणो येतलो.
हम्म. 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 प्रमाणपत्र रहितलो. हा.
जो जो तीन ऊपर नहीं रहे म्हणजे च्या बोगस रहे आणि समजिले च्या फेक भी बनाव ते तुम तिना पर डिटेल तुम वेबसाईट पर जाईन चेक कर सकता की यू खरीज डॉक्टर से के काय नहीं.
हम्म. आज तुम बालतला आपणा पूर्ण धडगाव तालुकामा, नंदुरबार जिल्हामा धडगाव तालुकामा जास्ती बोगस डॉक्टरे सध्या ती बी देखाणे होऊन रही आणि कारवाई बी येणे होऊन रही. थोडाक डॉक्टरे सुटी नावीन फक्त चालूच कर देता हा. या का चालू पड जातला पचा की आपू फक्त तीन पाच जात रहितला म्हणजे आपू माहितीच आहे बोगस से बोगस से ती बी आपू चाहरी जातला म्हणजे आपू आपण आरोग्य धोकाम घालत राहिलो आपू देखायतलो. पण ओहला ज्या बोगस डॉक्टर्स आहे त्या तात्काळ तुम जहारी देखाय चाहरी तुमरा गावमा जर चालू आहे तर लगेच तुम टीएचओ हो किंवा पोलीस स्टेशन हवी बी तक्रार दाखल करू शकतला तुम.
ज्या तुम लागतं की बोगस डॉक्टर पा जाईन तुम्ही एक दुई दिहम इंजेक्शन लीन हाजायचा होते पण हे साधा आजारांकरता ठीक से एक दुई आजार जो किरकोळ आजार होते पण तुम मोठला आजार हो आमंत्रण आहोत ते तेने करून तुम एक ते ज्या नोंदणीकृत डॉक्टर्स येतात जे एम डी डॉक्टर या एमबीबीएस डॉक्टर या बीएमएस डॉक्टर तीन ऊपर जाऊन तुम तपासणी करीन तीन आजारां निदान करीन होच करीन उपचार करू जेणेकरून तुमरी जे शरीर से अगल जो गडी गडी येणार तुम इन्फेक्शन से तो म्हणजे तुम जो अर्धवट बोगस डॉक्टर पर जर तुम्ही ट्रीटमेंट लेते तुम गडी गडी आजारी पडहोत गडी गडी तुम तीन ऊपर जाणू पडे ते त्यापेक्षा तुम नोंदणीकृत M D doctor M B B S doctor किंवा काल दिरा हादला जे नोंदणीकृत डॉक्टर्स आहे तीन ऊपर जाईन तुम होस्किन आजारान निदान करीन तपासण्या करीन उपचार लो तो चो तुम हाजर है.
ते नक्कीच डॉक्टर साहेब, जोलो डॉक्टर साहेब कयो प्रमाणे सरकारी दवाखानामा बी जाईन ट्रीटमेंट कर सकतला आणि जर पैहा येते तर आपू हाजला डॉक्टर पास जाईन बी ट्रीटमेंट कर सकतला. आणि जोलो डॉक्टर साहेब कयो दवाखानामा बी ज्या मोठमोठला दुखे सेता तेंद्री करतात सरकारी योजना सेता, जोलो एमी आयुष्यमान कार्ड सेता आपू माहितीच ते ते इनु परण बी आपू कमी पैहा लागतला, ते तेरू लाभ लेजो. बाकी इनु ज्या बोगस डॉक्टर सेता इनु पाहजून जाता नहला जर बोगस डॉक्टर तुम निदर्शन मा आव्या तुमरा गाव मा येत ते तर तुम तात्काळ टीएचओ कहिजू, काकी ही आपली बी जबाबदारी सेती की बोगस डॉक्टर आणि ते आपू करतला काय तिनु लिखाडतला ते लिखाडता जुणी ओहला जर बोगस डॉक्टर आहे ते तर तुम नक्कीच आमरी टीम बी कडो हो ती बी चाले, टीएचओ जाईन तुम तेरी कंप्लेन आप ती बी चाले आणि पोलीस स्टेशन तुम कंप्लेन आप ती बी चाले. ते डॉक्टर साहेब धन्यवाद, तू खूप टाइम काढीन आमु हाते आव्यो आणि आमरा प्रेक्षक हो माहिती कयापी धन्यवाद, आभारी. आपू ओहलाच वेगवेगळा व्हिडिओ तुमपर्यंत पोचावण्यान आमू प्रयत्न करता हा आणि ताह लगण तुमु ज्या बोगस डॉक्टर सेता तुमरा गावमा, तुमरा परिसरमा, तुमरा तालुकामा, तुमरा जिल्हामा, याहारे आपणा जिल्हामा जहारे ओहला बोगस डॉक्टर आहे ते तेंद्री कंप्लेन करू आणि ताह लगण मी राकेश पावरा धन्यवाद.